नमस्कार, निवेदक विठ्ठल पवार या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करत आहे. आज अत्यंत महत्त्वाचा आणि आध्यात्मिक कार्यक्रम जो संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये साजरा केला जातो, तो कार्यक्रम म्हणजे गणेश जयंती. गणेश जयंतीच्या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन कसं करावं? गणेश जयंतीच्या कार्यक्रमाला तुम्ही मान्यवर असाल, पाहुणे असाल, अतिथी असाल, तर त्या प्रसंगी तुम्ही गणेश जयंती प्रसंगी काय बोलावं, तुम्ही भाषण कसे करावे, सूत्रसंचालन आणि भाषण याबद्दलचं सविस्तर मार्गदर्शन या व्हिडिओच्या माध्यमातून देतोय. तत्पूर्वी महाराष्ट्र राज्यातील आणि जगातील पहिला मराठी सूत्रसंचालन शिकवणारा पहिला यूट्यूब चॅनल अर्थात आपला लाडका निवेदक विठ्ठल पवार. चला तर पाहूया अत्यंत सुंदर असलेला हा व्हिडिओ, गणेश जयंती कार्यक्रमाचं संपूर्ण सूत्रसंचालन व भाषण. प्रथमतः आपण गणेश जयंतीच्या कार्यक्रमाचं भाषण कसे करावे किंवा सूत्रसंचालकासाठी उपयुक्त ठरणाऱ्या कार्यक्रमाच्या सुरुवातीचं असणारे हे स्वरूप तर पहा. सन्माननीय उपस्थित मान्यवर, शिक्षकगण आणि प्रिय माझ्या बंधू भगिनींनो आणि उपस्थित सर्व गणेश भक्त, आज आपण श्री गणेश जयंती साजरी करण्यासाठी एकत्र आलो आहोत. आज सगळीकडे आपण श्री गणेश जयंती मोठ्या उत्साहात, आनंदात साजरे करत आहोत. प्रथमतः आपल्या सर्वांना श्री गणेश जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. श्री गणेश हे बुद्धी, विद्या आणि विघ्नहर्ता म्हणून त्यांना ओळखलं जाते. पुराणकथानुसार आजच्याच दिवशी श्री गणेशजींचा जन्म झाला. त्यांच्या पूजनानं आपल्याला सुख, समृद्धी, यश आणि शांती मिळते. गणपती म्हणजे संकटहर्ता, मंगलकर्ता. म्हणूनच कोणतेही शुभकार्य करण्यापूर्वी प्रथम आपण गणपतीचं पूजन करत असतो. त्यांच्या जीवनातून आपल्याला कर्तव्यनिष्ठा, आई वडिलांविषयी आदर आणि संयमाचे धडे मिळतात. आजच्या या पवित्र पावन मंगलमय दिवशी आपण संकल्प करूया की गणरायासारखे बुद्धिमान, नीतिमान आणि परोपकारी बनू. चला, प्रेमानं आपण भक्तिभावानं एकच जयघोष करू, गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या. हे होतं गणेश जयंतीच्या कार्यक्रमाचं भाषण तथा सूत्रसंचालकाला सुरुवातीला जे कार्यक्रमाचं स्वरूप सांगायचंय किंवा प्रस्तावना करायची त्यासाठीच्या असलेल्या या ओळी. तर आपण सुरुवातीला पाहणार आहोत आता सूत्रसंचालनाचं स्वरूप. पहिल्यांदा प्रस्तावना. तर भावपूर्ण आणि मंगलमय वातावरणामध्ये सूत्रसंचालकाने अशी सुरुवात करावी. जयदेव जयदेव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रेन मनकामना पूर्ती. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ. श्री गणेशांची जयंती म्हणजे भक्तांसाठी अनंत आनंदाचा दिवस. संपूर्ण ब्रह्मांडाचा अधिपती, बुद्धीचा दाता, विघ्नांचा नाश करणारा गणराया. आजच्या या मंगलदिनी आपण श्री गणेश जयंती महोत्सव नसरापूर या ठिकाणी गणराज मित्र मंडळाच्या वतीनं साजरे करत आहोत. श्री गणेश भक्तांचं गणराज मित्र मंडळाच्या वतीनं सहर्ष स्वागत. आजच्या या पावन सोहळ्याचे सूत्रधार म्हणून मी निवेदक विठ्ठल पवार आपल्या सर्वांचं स्वागत करण्याचा मला या ठिकाणी मान मिळतोय. ही माझ्यासाठी परम सौभाग्याची गोष्ट आहे. चला तर मग गणरायाच्या स्मरणानं आजच्या या गणेश जयंतीच्या कार्यक्रमाला बहारदार, भव्य, दिव्य सुरुवात करूया. दीपप्रज्वलन आणि पूजन, सन्मानपूर्वक उद्घाटन या ठिकाणी होत आहे. जिथे गणेश तिथे सिद्धिविनायक. करूया पूजन मंगल शुभ कार्य. प्रत्येक मंगल कार्य गणरायाच्या पूजनानं सुरू होते. म्हणूनच आपल्या मान्यवरांच्या हस्ते श्री गणेश जयंतीच्या कार्यक्रमाची सुरुवात दीपप्रज्वलन करून आपण या कार्यक्रमाची औपचारिक सुरुवात या ठिकाणी करतोय. यासाठी आजच्या कार्यक्रमाला उपस्थित असलेले अतिथी मान्यवर, व्यासपीठावरील प्रमुख मान्यवरांच्या शुभ हस्ते दीपप्रज्वलन आणि श्री गणेशांच्या प्रतिमेचं पूजन या ठिकाणी होतंय. आणि अशा ठिकाणी सूत्रसंचालकानं हे बोलावं, सामर्थ्य आहे चळवळीचे, जो जो करील तयाचे, तेथे भगवंताचे अधिष्ठान पाहिजे. 64 कलांचा अधिपती असलेला आणि प्रत्येक कार्याचा शुभारंभ ज्यांचं नामस्मरण आणि ज्यांचं पूजन करून आपण या ठिकाणी करतोय ते श्री गणेश, त्यांचा आज जन्मोत्सव आणि त्या जन्मोत्सवाच्या निमित्तानं मान्यवरांच्या शुभ हस्ते दीपप्रज्वलन आणि श्री गणेशांच्या प्रतिमेचं पूजन या ठिकाणी होत आहे. आणि अशा वेळी गणेश आरती किंवा मंत्र पठण सुरू ठेवावे. उदाहरणार्थ ओम गण गणपते नमः, गणेश वंदन आणि स्वागत गीत, संगीतमय भक्ती भाव निर्माण या ठिकाणी सूत्रसंचालकानं करावं. गजानना श्री गणराया, आधार मज दे तू दीनदयाळा. गणेश वंदनेशिवाय हा सोहळा मंडळी अपूर्णच आहे. आपल्या विद्यार्थ्यांनी अथवा कलाकारांनी सादर केलेल्या या सुंदर स्वागत गीतानं खरं तर हा आपण गणेश जयंतीचा सोहळा पुढे नेतोय. गाण्यांच्या सादरीकरणानंतर काय सुंदर सादरीकरण, खरंच गणरायाच्या चरणी अर्पण केलेली ही भक्तिमय गीतं खरं तर तुमच्या आमच्या सर्वांच्या मनाला मंडळी प्रसन्न आणि आनंद देतात. आता मान्यवरांचं स्वागत आणि परिचय. या ठिकाणी औपचारिक मान्यवर ओळख आणि स्वागत, अतिथी देवो भव, यजमानांचा धर्म आणि अतिथींचं स्वागत. आजच्या या पावन गणेश जयंती सोहळ्यासाठी उपस्थित असलेल्या मान्यवरांचं स्वागत आणि त्यांचा सन्मान करताना संयोजकांना अर्थात गणराज मित्र मंडळाला अत्यंत आनंद होतोय. मान्यवरांचं नाव संयोजकांच्या शुभ हस्ते प्रत्येक मान्यवरांचा सत्कार त्या ठिकाणी निवेदकानं उल्लेखित करून त्या पद्धतीनं करावा. आपण त्यांना पुष्पगुच्छ, श्रीफळ, शाल तसेच गणेशांची प्रतिमा देऊन मान्यवरांचा सन्मान करतोय. आता प्रमुख भाषण आणि गणेश जयंतीचं महत्त्व. तर गणेश जयंतीच्या या ऐतिहासिक, धार्मिक आणि सांस्कृतिक महत्त्वावर आपण प्रकाश टाकायचा आहे. बुद्धीची देवता, विघ्नांचा नाशक गणपती बाप्पा मोरया. आजचा दिवस विशेष आहे, कारण श्री गणेशाचा जन्मदिवस आहे. गणेश जयंतीचे आध्यात्मिक, सांस्कृतिक आणि सामाजिक महत्त्व काय आहे यावर आपण या ठिकाणी प्रकाश टाकतोय. या ठिकाणी आता मान्यवरांचं नाव घ्यावं, म्हणजे ते मान्यवर गणेश जयंतीच्या प्रसंगी मनोगत व्यक्त करतील. अशा रीतीनं मान्यवरांचे मनोगत संपल्यानंतर, मान्यवरांचे एक एक मान्यवरांचं मनोगत संपल्यानंतर खरंच किती सुंदर विचार. श्री गणेशांचा आदर्श आपण सर्वांनी घ्यावा आणि जीवनात अडीअडचणीवरती मात करत आपण यशस्वी व्हावे. आता मनोरंजन आणि स्पर्धा सत्र, नृत्य, नाटक, भाषण, भजन, गणेश स्तुती, गणपती बाप्पा मोरया. खरं तर पुढच्या या गणेश जयंतीच्या निमित्तानं तुम्ही लवकर या. खरं तर या गणेश जयंतीच्या अर्थात गणेश जयंतीच्या या स्पर्धांचं विशेष आकर्षण असते. यासाठी आपल्याला काही कलाकार आपली कला या ठिकाणी सादर करतायत. पहिली कला गणेश नृत्य स्पर्धा, गणेश भाषण स्पर्धा, भक्तिगीत आणि भजन सादरीकरण, लहान मुलांचे गणपतीवरील संवाद आणि कविता. या सत्रात कलाकारांचा उल्लेख करून त्यांना सादरी करण्यासाठी सूत्रसंचालकांना आमंत्रित करावं. आता बक्षीस वितरण आणि सत्कार समारंभ, स्पर्धेतील विजेत्यांचा सत्कार आणि मान्यवरांचा आभार. कृपा तुझी सदा आमच्यावरी राहो, विघ्नहर्ता मंगल करता गणराया. आज झालेल्या स्पर्धांमधील विजेत्यांना गौरवित करताना आम्हाला अत्यानंद होतोय. मी विनंती करतो मान्यवरांचं नाव या ठिकाणी घ्यावे की त्यांनी विजेत्यांना पुरस्कार प्रदान करावेत. विजेत्यांची नावे घोषित करून त्यांचा मान्यवरांच्या शुभ हस्ते त्या असलेल्या विजेत्यांचा सन्मानाचं स्वरूप या ठिकाणी सूत्रसंचालकानं सांगावं. आणि समारोप आणि गणेश आरती, कार्यक्रमाची सांगता आणि भक्तिपूर्ण वातावरण. सुख करता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची. या आनंदमय सोहळ्याची सांगता आपण श्री गणेशाच्या आरतीनं करूया. सर्वांनी एकत्र येऊन जागेवरती उभे राहून गणपती बाप्पांच्या चरणी आपले भाव अर्पण करूया. आणि आरती पूर्ण झाल्यानंतर गणपती बाप्पा मोरया, पुढच्या गणेश जयंतीला लवकर या, पुढच्या गणेश जयंतीला लवकर या. धन्यवादाचा प्रस्ताव या ठिकाणी. अर्थात कार्यक्रम संपल्यानंतर आभार प्रदर्शन. सूत्रसंचालकांना असं बोलावं, आले आम्ही तव चरणी, सुख समाधान घ्यावया, कृपा आम्हा धरावी, मज पदरात द्यावे. आजच्या गणेश जयंती उत्सवाच्या यशस्वी आयोजनासाठी मेहनत घेतलेल्या सर्व मंडळींचं मनपूर्वक आभार. आपल्या सर्वांच्या सहकार्यानं हा गणेश जयंती सोहळा अत्यंत नेत्रदीपक यशस्वीरित्या संपन्न झाला. सर्व आयोजक, मान्यवर, कलाकार आणि उपस्थित गणेश भक्तांचं मी गणराज मित्र मंडळ यांच्या वतीनं मनपूर्वक आभार. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. अशा रीतीनं श्री गणेश जयंतीच्या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन भाषण करावं. कसा वाटला हा व्हिडिओ? तर निवेदक विठ्ठल पवार या यूट्यूब चॅनलला आपण सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
आमच्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.